हो मॅडम, मॅडम.
बाबा, ऐकू दे एकमेकाचं.
हो, ते आमच्या इथला रस्ता झालता, तुम्ही पोलिसाची गाडी घेऊन आलता, त्याच्या साईड पट्ट्या भरली का?
कोणाकडे होतं विचारा त्यांना सांगा.
ती तुम्हाला माहिती नाही का कोणाकडे रस्ता होता कॉन्क्रीट? आता हे टेंडर तुम्ही.
मी तुम्हाला रस्त्याची सगळ्यांना सोय व्हावं म्हणून आली होती, तुमच्या सोयीसाठी आली होती, पण लय भारी मला पाठवलं
हा, मग पोलिसाची गाडी पण घेऊन आलता, त्याच्या साईड पट्ट्या भरलेल्या का?
अहो, रस्ता किती आहे, साईडपट्टी किती आहे, ते त्याला माहिती आहे सगळं.
हो तुम्ही सगळ्यांनी. पाठवलं का नाही मॅडमला?
रस्ता किती, माप किती होतं, अंतर किती वाढलंय.
पाठवलं की नाही?
आता आदर्श म्हणल्याप्रमाणे बरोबर आहे, आदर्श मुद्दा बरोबर आहे. इस्टिमेट प्रमाणे काम करायचं म्हणलं ना मॅडम, एक समाजाचा घटक आहे म्हणून त्या इस्टिमेट पेक्षा दादा काम जास्त काम केले. ह्यांना इस्टिमेट देतो उद्या, ऐकून घ्या.
ग्रामपंचायत इस्टिमेट वाढवून घ्या आणि आमच्या साईड पट्ट्या भरून द्या.
आता आदर्श बोललो का नाही, आदर्शला उद्या इस्टिमेट देतो त्या स्मशानभूमीचं, आणि इस्टिमेट प्रमाणे किती काम झालंय आणि किती वाढलंय हे तुम्ही स्वतः
आम्हाला घरी जाताना गाडी उतरवायला सुद्धा येत नाही.
अहो, गेल्या एस्टिमेट 5 वर्षाचे एस्टिमेट त्याला बी 10 लाख, आताच एस्टिमेट त्याला बी 10 लाख आणि भिंत एकच आणि 10 लाख रुपये वाचले.
बघा, तुम्ही स्वतः बघा. अहो, समाजाचं काम आहे म्हणून जास्त केलंय. अहो, 3 फुटाची भिंत आज 7 फुटाची भिंत केली. हा हा, अहो भिंत एक, अहो RCC आहे ना, एस्टिमेट प्रमाण तुमच्याकडे देतो.
आतापर्यंत स्मशानभूमी पूर्ण व्हायला पाहिजे, पण या हस्तांतरणामुळं
हो अध्यक्ष, एस्टिमेट हो एस्टिमेट प्रमाणे जर एस्टिमेट प्रमाणे कमी जर झाला असेल तर बोला, एस्टिमेट तुमच्यापर्यंत देतो.
हे असा प्रकार होतोय. तुम्ही हस्तांतरण बंद करा. जो ठेकेदाराला दिलंय ना त्या ठेकेदारानेच काम करायचं,
हा, काय कसं काय बोलतोय? हा, बोलू घ्या. ह्यांनी सांगितलं ना, एवढं समाजाचं करतोय,
दुसऱ्या उपठेकेदाराला काम देता कामा नये.
आपण ऐका ना, आपण काय करतो
समाजाचं करतोय म्हणलं तर अहो आम्हाला नाही का? हा, एस्टिमेट प्रमाणे जास्त काम होतंय.
ज्यानं काम घेतलंय ना त्यानंच पूर्ण करायचं, उपठेकेदार नाही.
ठेकेदार म्हणजे उपठेकेदार म्हणजे लायसन आहे, लायसन आहे अध्यक्ष.
हा, उपठेकेदाराला दिलं की हा
हो, लायसन आहे.
हा
आता फालतू फालतू नाही, लायसन धारक आहे.
मेन मेन ठेकेदार काम घेतोय ना त्याला द्यायचं.
हा, हो ठेकेदार ह्यांना सांगतो की हो लायसन धारक आहे, हो ठेकेदार लायसन धारक आहे.
चला
आंडू पांडू नाही म्हणलं मी.
आता बघा, 30% स्वच्छतेवर खर्च करायचा.
हा, नाही नाही, लायसन धारक आहे भाऊ, लायसन धारक आहे.
आता मॅडमनी सांगितलं 30% स्वच्छतेवर खर्च करायचा.
हो ठेकेदार लायसन धारक आहे, आंडू पांडू नाही, आंडू पांडू नाही, लायसन धारक आहे इथं. हा, नाही नाही, तुम्ही ना, मी त्यांना बोलतोय, हो ठेकेदार आहे, लायसन धारक आहे, आंडू पांडू नाही. नाही नाही, लायसन धारक आहे म्हणतोय मी, पोट ठेकेदार लायसन धारक आहे.
आम्ही काय म्हणतो, आमचा विषय काय की ज्या ठेकेदाराने घेतलंय का त्यानंच पूर्ण करायचं, त्यांना उपठेकेदाराला द्यायची गरज नाही.
हा, तेच म्हणतोय की तुम्हाला. हा हा, मग ठेकेदार पोट ठेकेदार देईल की. हा, काय द्यायची नाही गरज, काय द्यायची गरज नाही, काय द्यायची गरज नाही त्याची.
हा, आमचा विषय मांडला का?
आम्ही त्याला बोलतो, मी बी ठेकेदारच आहे, मी बोलतोय की ऐकून ह्याच्या आधी कामं चालली ती का?
विषय मांडला का? विषय मांडला, विषय मांडला दादा, विषय मांडलेला आहे,
हा
दादा दादा ऐका ना, अनिल मामा,
आमचं मत मांडलेलं आहे, आमचं मत मांडलं, विषय मांडला.
हा,
30% स्वच्छतेवर खर्च होतोय.
अनिल मामा ऐका ना.
नाही नाही, 30% स्वच्छतेवर खर्च होतोय, 30%
हा हा बोल.
अहो इस्टिमेट पैसा उद्याला जास्त ना, तुम्ही इस्टिमेट प्रमाणे काम
आरोग्यावर खर्च होतोय. गेल्या
आरोग्यावर नाही.
जाते, इस्टिमेट प्रमाणे काम जातो, तुम्ही 10 कोटी पुढे जायचं नाही.
कित्येक वर्षापासूनची आपली मुतारीची बाबा सार्वजनिक ठिकाणी मुतारी असावी, किती वर्षापासूनची मागणी आहे.
हा, अहो केशवची गटर सोडली, आता केशवची गटर गटर कुठे गेली?
गेल्या काय वर्षापूर्वी बघा तुम्ही ते डबडी ठेवली, डबडी, त्याच्यामध्ये लाखो रुपये खर्च केला, लाखो रुपये खर्च केला.
2 लाखाची गटर जास्त गेली, तर 5.5 लाखाची पाईप येतात. इस्टिमेट प्रमाणे काम झालं, इस्टिमेट काम तुम्ही आगड सोडल्यावर काय करणार तुम्ही काम?
हा खर्च कुणाच्या सहीने होतो? सरपंच आणि ग्रामसेवकच्या. मग हा जो खर्च झालेला आहे तो मुतात गेला.
सरपंच तरी काय करत बाकी
आता हा मुतात गेलेला खर्च त्या दोघांकडून वसूल केला पाहिजे, सरपंच आणि ग्रामसेवक.
कुठे झाला 30% खर्च?
तुम्ही व्यवहार्य जे उपयुक्त अशी योजना राबवाय पाहिजे, स्कीम राबवायची त्याप्रमाणे तुम्ही राबवली नाही आणि ते न
तुम्ही सांगितलं की सगळ्यांनी ग्रामसभेत ठराव आहेत की, हा यांचंच आहे म्हणा मुतारी उभा करा ठिकठिकाणी म्हणून. हा, आता त्याला 2 वर्ष झाली, आज तुम्हाला 2 वर्षांनी आठवतंय व्हय?
राबवल्यामुळं ते डबडी ठेवावी लागली आणि डबड्याचा उपयोग झाला नाही. लाखो रुपये जनतेचे पैसे कुठे गेले?
हा, कुठं गेलं म्हणजे आता तिथं मुतारा नाही का उभा केलेला?
कुठे गेले? तुम्ही घालवले, तुम्ही घालवले,
कसं नाही कसं घालवलं?
कुठं आहे त्या मुद्दा?
अव्यवहार्य ठिकाणी घालवले, हे तुमच्याकडून वसूल केले पाहिजे.
हा, असं नाही.
अरे थोडं तरी लगा इमानदारीने वाग.
हे असं नाही जमत.